हाय गाईज, आज बनवतो आपण सुकटीची कोशिंबीर. ती कशी बनवतात ते बघूया.
हा जवळच म्हणजे एकदम ताजा आहे. सकाळी सुकवल्यावर संध्याकाळी विकायला आणतात ना, तो आहे. म्हणजे वला सुका असतो असा, त्याला बांबूटका बोलतात आम्ही. तुमच्याकडे काय बोलतात माहिती नाही. हे असं साफ स्वच्छ करून घेतलेलं आहे, पण हा धुतलेला नाही आहे, असाच आहे. त्याची कोशिंबीर करायची. तर बघू, तर आपण तेल टाकतोय.
इथे आपण कढई ठेवले, त्यात आपण थोडंसं तेल टाकत आहोत, जास्त नाही, एकदम थोडंसं. तो आता तेल गरम करून घेऊया आपण.
तेल खूप गरम करून नाही घ्यायचं, कारण खूप गरम करून घेतलं की आपण मसाला जो टाकतो तो जळतो, म्हणून खूप नाही गरम करायचं. तर मीठ आणि पाव चमचा मसाला ह्या
घरचा तो आपण त्यात टाकतोय. यात टाकलेलं. आता आपण त्यात टाकणार आहोत सुकट. ह्यात आपण आता सुकट टाकलेली.
मीडियम गॅसवर आपण भाजून घेऊया.
मीडियम गॅसवर तिला आता भाजायची. असं हलवतच राहायचं ना?
हो हो, एक 5 मिनिट लागतात भाजायला त्याला. असंच भाजून घेऊया. गॅस कमी आहे एकदम.
बारीक गॅसवर भाजून घेतोय आपण. इथे आता आपली सुकट भाजून झालेली आहे.
झाली. गॅस बंद करूया. एक 4 मिनटं तरी भाजली ती बारीक गॅस.
4 ते 5 मिनिटं
हलवून
आणि बारीक गॅसवर. आता आपण तिला डिशमध्ये इथे काढून घेतलेलं आहे.
ही अशीच भाजून ठेवली तर 4-5 दिवस राहते, हवा बंद डब्यात ठेवली व्यवस्थित तर. आता आपण त्याच्यावर
ह्याच्यावर टाकतो आपण कांदा जो आपण चिरून घेतलेला आहे. बघा, आणि कोथिंबीर.
अशी मिक्स करायचं. देत करते.
आता ह्याला आपण मिक्स करून घेऊया.
ही अशी छान कुरकुरीत झाले. जेव्हा खायची तेव्हाच कांदा घालायचा.
नाही तर ती मऊ पडते. हे बघा, मस्तपैकी असा वास सुटलेला आता त्याला.
तोंडाला पाणी सुटलं.
तोंडाला पण पाणी सुटलंय. आता ही आपण खाऊया. भातासोबत खायची की?
हा, आपण जेवताना घ्यायची ती जेवणाबरोबर तोंडी लावायला.
ते इथे आता आपली सुकट कोशिंबीर रेडी झालेली आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.